भारतीय जनता पार्टी महिला आघाडी व कपिल पाटील फाउंडेशनतर्फे आयोजित केलेल्या वैशाखरे येथील हळदी कुंकवाचा कार्यक्रम माननीय जिल्हाध्यक्ष मधुकरजी मोपे व माननीय श्री सुभाष आप्पा घरात यांच्या प्रमुख उपस्थित संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती मुरबाड तालुक्यात राजकीय चर्चेचा विषय झाला आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. या कार्यक्रमामुळे लाभार्थी महिला वर्गात आनंदाचे वातावरण आहे. येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने सद्यस्थितीचे भिवंडी लोकसभेचे खासदार माननीय श्री कपिल पाटील यांना लोकसभेच्या निवडणुकीकरिता उमेदवारी जाहीर केल्याने भारतीय जनता पक्ष लोकसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे.